नगर तालुक्यात टाकळी काझी भातोडी बीड रस्त्याचं निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करण्यासाठी मागणी करण्यात आली आहे. कार्यकारी अभियंता यांना खासदार निलेश लंके यांनी पत्र दिलंय. अहिल्यानगर टाकळी काझी भातोडी बीड या महामार्ग क्रमांक 16 या रस्त्याचं मजबूतीकरण आणि डांबरीकरणाचं काम गेल्या 18 महिन्यांपासून रखडलं असून ते 36 महिन्यात पूर्ण होणारं काम अद्यापही मार्गी लागलेलं नाहीये. तर या कामामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. खासदार निलेश लंके यांच्या पत्रावरून सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता लक्ष्मीकांत जाधव यांना निवेदन देताना राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष शौकत तांबोळी, चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार, congress तालुका अध्यक्ष अरुण म्हस्के, अल्पसंख्याक अध्यक्ष पापामिया पटेल, केशव बेरड, गणेश तोडमल, चंदूकाका पवार आदी उपस्थित होते. तर या निवेदनात म्हटलंय, विलंबामुळे रस्त्याची दुर्दशा झाली असून मोठमोठे खड्डे, अर्धवट डांबरीकरण आणि निकृष्ट दर्जाचं काम यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. दररोज अपघात आणि वाहतुकीला अडथळे वाढत असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. तर कामाचं स्वतंत्र गुणवत्ता नियंत्रण समितीमार्फत परीक्षण करावं. ठेकेदारानं केलेल्या निकृष्ट कामावर कारवाई करून आवश्यक त्या दंडात्मक उपाययोजना कराव्या. प्रलंबित काम निश्चित वेळेत पूर्ण करावं आणि त्याबाबत दर 15 दिवसांनी अहवाल सादर करावा. सार्वजनिक बांधकाम विभागानं स्वतःहून देखरेख ठेवत तातडीनं काम मार्गी लावून निकृष्ट आणि विलंबित कामाबाबत ठेकेदार जबाबदार असून त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेशी तडजोड केली जाणार नाही असा इशाराही निवेदनात दिलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.